हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 6 जून वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शनी जयंती. तर या दिवशी वैशाख महिन्यातील दर्श अमावस्या सुद्धा आलेली आहे आणि शनी जयंतीला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. वैदिक शास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्मफळदाता असं सुद्धा म्हटलं जातं. तर शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ प्रदान करत असतात. जेव्हा शनी त्याची चाल बदलतो तेव्हा काही राशींवरती शनीची साडेसाती आणि त्या साडेसातीचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते दिसून येत असतात. त्या लोकांना आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं आणि शनी दोषाचा सामना सुद्धा करावा लागतो. तर शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते. शनी जयंतीच्या सर्व अगदी आतुरतेने वाट पाहत असतात आणि या दिवशी जो व्यक्ती शनिदेवाची पूजा करतो, व्रत करतो, त्याचप्रमाणे काही उपाय जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील साडेसाती जी आहे तर ती नष्ट होते आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी शनिदेवाच्या पूजेसोबतच काही उपाय सुद्धा करत असतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या गुरुवारी शनी जयंतीच्या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दोष, अडचणी, घरातील दरिद्री, गरिबी, इडापिडा ही नष्ट होईल आणि सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. शनी जयंतीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्यपुत्र शनिदेवांचा जन्म झाला होता आणि त्यामुळे या दिवशी शनी जयंती साजरी केली जाते. शनी जयंती जी आहे तर ती काही लोकांसाठी अतिशय भाग्यशाली असते, फायदेशीर असते. शनिदेवाची आपल्यावरती कृपा राहावी यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे नक्कीच शनिदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतील. आणि या दिवशी अमावस्या सुद्धा आहे, तर अमावस्याचा जो दिवस आहे तर तो माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांना समर्पित असतो आणि त्यामुळे जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपले पितृ सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या आयुष्यातील अडीअडचणी ज्या आहेत तर त्या सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतील. आता एखादी अडचण तुमच्या आयुष्यामध्ये असेल आणि तुमच्या मागची साडेसाती संपत नसेल, अडचणी तुमच्या एका मागोमाग एक येत असतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. अतिशय साधा, सोपा पण अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्हाला जो मी उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. अगदी गुरुवारच्या दिवशी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी 2 वस्तू सांगणार आहे. 2 वस्तूंपैकी तुम्हाला एक वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे. पहिली वस्तू अशी आहे, तर पहा, एक भाकरी किंवा एक चपाती तुम्हाला बनवायची आहे. चपाती किंवा भाकरी बनवताना जेव्हा तुम्ही सकाळी स्वयंपाक करणार आहात तर तेव्हा त्या कणकेची तुम्हाला चपाती बनवायची आहे किंवा भाकरी बनवायची आहे किंवा तुम्ही स्पेशल भाकरीसाठी पीठ जरी मळलं तरीही चालेल. जर स्वयंपाक करण्याच्या आधी कणिक मळणार आहात तर तेव्हा तुम्ही जी कणिक घेतलेली आहे तर त्यातली शेवटची जी भाकरी किंवा चपाती आहे तर ती तुम्हाला कुत्र्यासाठी बनवायची आहे. आता या भाकरीला मोहरीचं तेल जे आहे तर ते लावायचं आहे. मोहरीचं तेल लावण्यासोबतच या भाकरीला थोडंसं काळे तीळ सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. चपाती बनवली असेल तर तिच्यावरती सुद्धा तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. भाकरी बाजरीची किंवा ज्वारीची तुम्ही बनवली असेल तर त्यावरती सुद्धा तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. आता यानंतर ही चपाती किंवा भाकरी तुम्हाला ताटामध्ये प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि यानंतर जो भंडारा ज्याला आपण हळद म्हणतो तर तो सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. आता हा भंडारा नेऊन तुम्हाला कुत्र्याजवळ आणि ही भाकरी घेऊन कुत्र्याजवळ जायचं आहे किंवा या दिवशी जर तुम्हाला कुठे काळ्या रंगाचा कुत्रा दिसेल तर त्या कुत्र्याला तुम्हाला ही भाकरी किंवा चपाती खाऊ घालायची आहे. जर काळ्या रंगाचा कुत्रा तुम्हाला मिळाला तर अतिशय उत्तम आणि जर नाही मिळाला तर तुम्ही इतर कोणत्याही कलरच्या कुत्र्याला खाऊ घातलं तरीही चालेल. अमावस्येच्या दिवशी किंवा शनी जयंतीच्या दिवशी जर आपण काळ्या कुत्र्याला जर अशी चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर नक्कीच आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि शनिदेवांची सुद्धा विशेष कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आपल्या आयुष्यामध्ये साडेसाती जी आहे तर ती निघून जाते आणि म्हणूनच जर तुम्हाला या दिवशी काळ्या रंगाचा कुत्रा भेटला तर त्याला तुम्ही खाऊ घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. पण आता काळा रंगाचा कुत्रा तुम्हाला भेटला नाही तर मग काय करायचं, तर पांढरा किंवा इतर कुठल्याही रंगाचा कुत्रा असेल तर त्याला सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता. आणि खाऊ घालताना काय करायचं आहे, सर्वप्रथम जो भंडारा आहे तर तो तुम्हाला कुत्र्याच्या कपाळावरती लावायचा आहे आणि जर भाकरी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे, तुमच्या मागे साडेसाती असेल, अडचणी असतील तर त्या निघून जाण्यासाठी आणि पितृदोषाचा प्रभाव कमी होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ही भाकरी किंवा चपाती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता जर तुम्हाला कुत्र्याला भंडारा लावणं शक्य नसेल, जर तुम्हाला कुत्रा चावेल या गोष्टीची भीती वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तो भंडारा तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि अगदी लांबूनच तुम्हाला कुत्र्यावरती तो फेकायचा आहे. तुम्हाला त्याच्या कपाळाला लावण्याची गरज नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उद्या कुत्र्यावरती भंडारा फेकण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता ज्यांना चपाती खाऊ घालणं कुत्र्याला शक्य नसेल तर अशाने काय करायचं आहे, तर एक वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे, ती खाऊ घातली तरीही चालेल. तर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. या भातामध्ये मीठ तेल टाकायचं नाही, फक्त थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडासा गुळाचा कडा तुम्हाला यामध्ये ठेवायचा आहे आणि हा भात तुम्हाला शिजवायचा आहे. हा भात फक्त तुम्ही कुत्र्याला खाऊ घालण्यापुरताच शिजवायचा आहे आणि शिजवल्यानंतर इतर व्यक्तीने कुठल्या घरातल्या हा ग्रहण करायचा नाहीये.
आता तुम्हाला काय करायचं आहे, हा भात एका वाटीत काढायचा आहे आणि यावरती अर्धा चमचा तुम्हाला दही टाकायचा आहे आणि हा दही भात तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता या 2 वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, त्यापैकी तुम्हाला जी वस्तू खाऊ घालणं शक्य होईल ती वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. 2 वस्तू आपण या दिवशी जर कुत्र्याला खाऊ घातल्या तर नक्कीच शनिदेवांची कृपा ही आपल्याला प्राप्त होईल. आपल्या आयुष्यातील साडेसाती आहे तर ती निघून जाईल आणि सोबतच पितृदोषाचा त्रास सुद्धा नष्ट होईल. पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद सुद्धा देतील. तर असा हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.